पत्रकार अनिल पवार यांची डीके फाउंडेशन ऑफ फ्रीडम अँड जस्टिस संघटनेच्या साला सोलापूर जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती. केपी न्यूज चॅनल, दैनिक कोकण प्रजा, दैनिक कोकण प्रदेश न्यूजचे राष्ट्रीय संपादक व न्यूज जर्नलिस्ट असोसिएशनचे राष्ट्रीय सचिव, निर्भीड धडाडीचे पत्रकार व अनिल अनिल वसंत पवार यांची मानवी हक्क, अधिकार व मूल्यांसाठी लढणाऱ्या डीके फाउंडेशन ऑफ फ्रीडम अँड जस्टिस या राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य उपमुख्य पर्यवेक्षक फिरोज पिंजारी यांच्या शिफारसीनुसार डीके फाउंडेशन ऑफ फ्रीडम अँड जस्टिस संघटनेचे डायरेक्टर दानिश खान यांनी सदर नियुक्ती केली असून पत्रकार अनिल पवार यांच्यावर सोलापूर जिल्ह्यात संघटन बांधणी व संघटनेच्या प्रचार प्रसाराची जबाबदारी देण्यात आली आहे. संचालक मंडळाच्या सूचनानुसार सोलापूर जिल्ह्यातील रिक्त पदे भरण्यासह संस्थेच्या नियमानुसार गरीब गरजू लोकांना न्याय देण्याचे काम अनिल पवार करतील आणि सोलापूर जिल्ह्यात संपूर्ण टीमचे पर्यवेक्षण पत्रकार पवार करतील, असे नियुक्ती करताना डायरेक्टर दानिश खान यांनी सांगितले. दरम्यान नवनियुक्त सोलापूर जिल्हाध्यक्ष पत्रकार अनिल पवार म्हणाले की, डीके फाउंडेशन ऑफ फ्रीडम अँड जस्टिस संघटनेच्या तत्वानुसार मी सोलापूर जिल्ह्यात संघटनेची बांधणी, प्रचार व प्रसार करेल. तसेच संघटनेने माझ्यावर टाकलेली जबाबदारी मी पूर्ण कसोशीने पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील राहील, असेही पत्रकार पवार म्हणाले. या निवडीबद्दल सर्व स्तरातून सोलापूर जिल्हाध्यक्ष अनिल पवार यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव.